ओम ओम गुरु ओंकारा, सद्गुरु ओंकारा. व्यासोच्छिष्टम जगत सर्व. या जगात जे काही ज्ञान आहे ते सर्व काही व्यासोच्छिष्ट, म्हणून एक या गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असे म्हणतात. आत्मबुद्धी हितार्थाय गुरुबुद्धी विशेषतः. आईवडील जन्म देता, गुरुजीवनात कसे जगावे ते शिकवतात. आपला शिष्य आपल्यापुढे गेला तर गुरुला फार आनंद होतो. अज्ञात अंधकार नाहीसा करून ज्ञानाची दिवाळी गुरुमुळे होते. विचारांनी जीवनात सुगंध व आनंद भरला जातो. जीवनाची गोडी वाटते. गुरूंच्या अणक ध्यानस्थ पद्धतीने मन फ्रेश व हलके होते. किती दिवसापासून थकलेले मन निवांत असे झोपी गेले नव्हते, त्या मनाला निर्विचार अवस्था साधून मन हलके झाले. ज्याच्या जीवनात गुरु नाही त्याचे जीवन वाया गेले असे म्हणावेसे वाटते. गुरु आपल्यावरच अनेक प्रसंग तारून नेतात. गुरुमाऊली शतशः नमन. ओम ओम गुरु सद्गुरु ओंकारा ओंकारा ओम ओम. धन्यवाद.